नमस्कार मंडळी, आज ना मंडळी सकाळी मला उठायला थोडासा उशीर झाला. अशा वेळी झटपट नाश्त्याला काय बनवायचं ते सुचत नव्हतं. मग मी पटकन सोडा दही वगैरे न वापरता तरीही जाळीदार मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक नाश्ता बनवला. इथे एक बोल घेतलाय, त्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं. हे नेहमीचं भाकरी करण्यासाठी वापरतो तेच पीठ आहे. तर वाटीमध्ये पीठ भरताना चमचाने घालायचं आणि थोडंसं लेवल करत राहायचं, म्हणजे पीठ खूप वरचेवर भरलं जात नाही आणि खूप गच्चसुद्धा भरलं जात नाही. एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून मिसळून घ्यायचं. त्यानंतर सारख्याच वाटीने आपण एक वाटी साधं पाणी घेतलंय, त्यामधून अर्ध पाणी घालून एकजीव करायचं आणि नंतर उरलेलं संपूर्ण पाणी घालायचं. इथे आपण एक वाटी संपूर्ण पाणी घातलेलं आहे. छान असं मिसळून घेऊया. अजून पाणी आपल्याला वापरायचं आहे, पण थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे लंफ्री बॅटर आपलं तयार होतं. एक वाटी पाणी घालून हे इतपत ओलसर झालंय. आता ही दुसरी वाटी पाणी, त्यामधलं अर्ध पाणी मी घातलेलं आहे आणि आता चांगलं फेटून मिक्स करून अजिबात गाठी गुठळ्या नसलेलं बॅटर आपण तयार करून घेऊया. विस्करच्या किंवा हाताच्या मदतीने आपण या पद्धतीने बॅटर तयार करू शकतो. बॅटर लंफ्री तयार झालंय, पण अजून खूप घट्ट आहे. दुसऱ्या वाटीमधूनच आपण अजून पाणी घातलंय. इथे आपण पावणे दोन वाट्या पाणी संपूर्ण वापरलेलं आहे. बॅटर तयार झालं आहे, पण हे बॅटर खूप दाटसर आहे. आपल्याला थोडंसं पातळ असं बॅटर हवं आहे, म्हणून संपूर्ण दोन वाट्या पाणी इथे आपण घातलेलं आहे. तांदळाच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. तर इथे मी दोन वाट्या पाणी वापरून हे छान असं बॅटर तयार केलं. याच पद्धतीचं फ्लोई कन्सिस्टन्सीचं हे बॅटर असावं. दहा मिनिटं हे बॅटर आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तरीही मला नंतर जर घट्ट वाटलं तर मी यामध्ये अजून पाव वाटी पाणी घालेल. तांदळाच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. पाणी आपण कधी एक्स्ट्रा घालायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर इथे आता हे बॅटर एक दोन ते तीन मिनिटं एकाच दिशेने गोल फिरवत चांगलं फेटून घ्यायचंय, म्हणजे पदार्थ छान जाळीदार होतो. दोन ते तीन मिनिटं हे बॅटर मी चांगलं असं फेटून घेतलंय. परफेक्ट फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर आहे. दहा मिनिटं झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. तर यासोबत खाण्यासाठी एक चटपटीत चटणी करूया. जसं मी सांगितलं तुम्हाला, मला उशीर झाला होता. ओलं नारळ तर नव्हतंच घरात, पण सुकं नारळ किसण्या इतका सुद्धा वेळ नव्हता, म्हणून मी इथे अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतलं. त्यामध्ये चमचाभर डाळवं घालायचे आहे. डेसिकेटेड कोकोनटची चटणीसुद्धा चवीला अप्रतिम लागते. यामध्ये लसूण घालायचा, त्यासोबत चटणी कशी झणझणीत हवी आहे त्यानुसार हिरवी मिरची घालायची आहे, कोथिंबीर घालायची आणि अर्धा इंच आल्याचे काप घालायचे. नंतर चवीनुसार मीठ, साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. फक्त तितकी क्लिप मिस झाली मंडळी, त्यासाठी सॉरी खरंच. आता गरजेनुसार पाणी घालून चटणी किती दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार वाटून घ्यायची. सुरुवातीला पाणी न घालता वाटा आणि नंतर पाणी घालून मस्त अशी एकसंध चटणी आपण वाटून घेतलेली आहे. यासाठी फोडणी तयार करूया. एक टीस्पून तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की थोडेसे जिरे घालायचे, कढीपत्ता घालायचा.
गरमागरम चुरचुरीत खमंग फोडणी चटणीवर घालायची. झटपट तयार होणारी नारळाची चटणी तयार आहे. कळत सुद्धा नाही की ही डेसिकेटेड कोकोनटपासून केली आहे, इतकी छान लागते. तर मंडळी चटणी करेपर्यंत दहा मिनिटं हे बॅटरसुद्धा छान मुरलेलं आहे. यापासून आज आपल्याला अतिशय जाळीदार मऊ लुसलुशीत मसाला घावणे करायची आहे. तर यामध्ये एक लहान आकाराचा चिरलेला कांदा, अर्ध किसलेलं गाजर घालून एकजीव करायचं. हवं तर तुम्ही बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कढीपत्ता सुद्धा घालू शकतात. तर मंडळी मी एक घावणे करून पाहिले होते, थोडेसे जाडसर झाले म्हणून मी यामध्ये पाववाटी अजून पाणी वाढवलं होतं, म्हणजे परफेक्ट पातळ आणि जाळीदार घावणे तयार होतात. तुम्ही सुद्धा एक घावणे करून पहा. जाड वाटले तर थोडंसं पाणी वाढवा, तांदळाच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागतं. तर मला एकूण एक एक वाटी पिठासाठी सव्वा दोन वाट्या पाणी लागलं होतं. आता घावणे करताना मिश्रण ढवळून घ्यायचं. तवा कडकडीत गरम असावा. माझ्याकडे बिडाचा तवा नाहीये म्हणून मी नॉनस्टिक तवा घेतला. थोडंसं टिश्यू पेपरने तेल पुसून घेतलं. गॅस मोठा ठेवायचा. मिश्रण आधी कडेने घालायचं, नंतर मध्ये, जसं व्हिडिओ दाखवलं त्या पद्धतीने. त्यावर झाकण ठेवायचं. मिनिटभर मध्यम ते मोठ्या आचेवर वाफ काढायची. मिनिटभरानंतर झाकण उघडून घ्यायचं आणि अजून कडा सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. अर्धा एक मिनिटामध्ये कडा सुटतात. त्यानंतर हे घावणे उलटून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा काही वेळ भाजून घ्यायचे. पाहू शकता जाळी किती छान पडली आहे, रंग अगदी सुरेख आलाय. चवीला हे घावणे खूप छान लागतात. दुसऱ्या बाजूने सुद्धा अर्धा एक मिनिट भाजल्यानंतर आपण याला उलटून घेणार आहोत. काही भागामध्ये का-, घावणे दोन्ही बाजूने भाजले जातात तर काही भागामध्ये एकच बाजूने. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकतात. घावणे दोन्ही बाजूने छान असे भाजून झालेले आहे. काढताना एका जाळीवर काढायचे, म्हणजे वाफ धरून हे ओलसर होत नाही, किंवा टोपलीत सुद्धा ठेवू शकतात, लाकडी टोपलीमध्ये. पुढचे घावणे होईपर्यंत याला जाळीवर ठेवते. बाकीचे घावणे सुद्धा याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. प्रत्येक घावणे करताना गॅस मोठा करून तवा कडकडीत गरम करायचा. टिश्यू पेपरने किंवा कांद्याने थोडंसं तेल लावून घ्यायचं. मिश्रण घालताना प्रत्येक वेळी ढवळून घ्यायचं आणि तवा असा कडकडीत गरम असताना हात थोडा उंचावर ठेवून आधी कडेने मिश्रण घालायचं, नंतर मध्ये, म्हणजे घावणे छान जाळीदार होतात. तवा कडकडीत गरम असेल आणि मिश्रण मध्यम पातळ असेल तरच घावणे छान जाळीदार होतात. झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढायची. थोडेसे कडा सुटेपर्यंत भाजू द्यायचं. कडा सुटल्यानंतर उलथून घ्यायचं. दुसऱ्या बाजूनेही अर्धा एक मिनिट भाजून घ्यायचं. घावणे करताना दोन तीनच गोष्टी लक्षात ठेवायच्या मंडळी. मिश्रण खूप जास्त घट्ट नसावं, अगदीच खूप पातळ नसावं, तवा कडकडीत गरम असावा आणि छान असे घावणे तयार करून घ्यायचे. इतक्या मिश्रणामध्ये सहा ते सात मोठे मोठे घावणे तयार होतात. तुमच्याकडे बिडाचा तवा असेल असेल ज्याला काईल म्हणतात, तुम्ही त्याच्यावर सुद्धा करून घेऊ शकतात. त्यावर घावणे अजून जास्त छान होतात आणि चविष्ट लागतात. चटपटीत नारळाची चटणी, कढीपत्ता चटणीसोबत हे मसाला घावणे खूप छान लागतात. करून पहा तुम्ही सुद्धा, मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात. कशी वाटली तुम्हाला आजची घावण्यांची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. अगदी अर्धा तासामध्ये हा नाश्ता तयार होतो. असा नाश्ता जर मिळणार असेल तर आपण आवर्जून उशिरा उठलो तरीही चालतं. मस्त असा चमचमीत नाश्ता तुम्ही नक्की करून पहा. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर करा.